दिंडोरी तालुक्याचे खासदार भगरे व आमदार झिरवाळ यांना मतदारसंघातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा विसर पडलाय. गेल्या अनेक दिवसांपासून मतदारसंघातील शेतकरी आर्थिक संकटात सापडलेले असताना देखील दुर्लक्ष करण्यात येत आहे. माजी मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी शेतकऱ्यांची दखल घेऊन पोलीस प्रशासनाकडून येथून मागे आपण काय कारवाई केली त्यांचा संदर्भातील अहवाल मागितला तर अपूर्वा चव्हाण यांच्यावर गुन्हे दाखल करून घ्या अशा सक्त सूचना भारती पवार यांनी पोलीस प्रशासनाला दिल्या आहेत. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांकडून सात कोटी रुपये घेऊन फरार झालेल्या संबंधित एक्सपोर्टर महिला व्यापाऱ्यांच्या विरोधात फक्त एकच गुन्हा दाखल का, असा सवाल भारती पवार यांनी केलाय आणि म्हणाला की आम्ही आंदोलन करतो, आमच्यासोबत असलेल्या कार्यकर्त्यांवर देखील आपण गुन्हे दाखल करतात, तर मग या महिलेवर एकच गुन्हा का दाखल केला आहे असा प्रश्न विचारत आक्रमक झाल्या.
काय कारवाई झाली किंवा किती त्याला ट्रॅक केलं गेलं, काय कॉल रेकॉर्ड हिस्ट्री कुठपर्यंत आली आहे केस? तर मला एक एक ब्रीफ नोट कधीपर्यंत मिळेल मला? काय झालंय, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे ना, शेतकरी किती वेळा चकरा मारतील, किती केसेस गुन्हे दाखल झाले त्यांच्या तुमच्या याला स्टेशनला? एक नाही, एकशे अकरा शेतकरी आहेत साहेब, एकशे अकरा तर गुन्हे दाखल झाले पाहिजे की नाही? एकशे अकरा शेतकरी आहेत, तो एकच गुन्हा का बरं दाखल केला? का पण का पण नाही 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 का बरं? एकशे अकरा करू द्या ना. एकशे अकरा केल्यावर काय वाईट काय? प्रत्येक शेतकरी एका घरातला थोडीच आहे, प्रत्येक शेतकरी वेगळा आहे ना, त्याला अधिकार नाही आहे का गुन्हा दाखल करण्याचा साहेब? होऊ द्या ना, एक क्राईम रिपोर्ट बनू द्या ना. काय होतं साहेब, जेव्हा तुमची फाईल जरा हेवी होईल, एकशे अकरा लोकांची शेतकऱ्यांची फसवणूक झाली आहे हे जेव्हा कागदावर येईल, एकच गुन्हा दाखल म्हणजे काय? हां, हम्म, दिंडोरीला आहे. नाही, मग माझं म्हणणं आहे साहेब, गुन्हे दाखल तर व्हायला पाहिजे ना. समजा आता मी राजकीय म्हणून मी राजकीय म्हणून मी आंदोलनं केले तर माझे तर वेगवेगळे आंदोलनं गुन्हे दाखल झालेले आहेत. माझे असे पाच वर्षातले समजा दहा पंधरा केले तर मी माझा एकच गुन्हा नाही दाखल झाला, मग माझा का बरं एकच नाही झाला? का ती व्यक्ती जास्त महत्वाची आहे का तुमच्यासाठी? असं काही आहे का? हां, त्यालाच नाही नाही नाही, त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आमचं सगळ्यांचं वेगळे गुन्हे दाखल झाले पाहिजे, एक हेवी याची फाईल बनली पाहिजे. मग त्याच्यात चुकीचं काय मला पण सांगा. करंट लोकेशन दाखवतोय तो, मग अशा ठिकाणी डिपार्टमेंटने जायला पाहिजे ना सर. तमिळनाडूत दाखवत आहे का कुठे? पुणे पुणे पोलीस स्टेशनला सांगून तिच्या मामाचं लोकेशन आहे, तिची आई बहीण पण तिथेच आहेत.
पुणे. मामा तिचा.
हो, तुमच्या अंडर जेवढे शेतकरी आहे ना तेवढे गुन्हे दाखल करा. मी बोलते एस पी साहेबांशी. ते त्रस्त झाले ते लोक सगळे. व्हॉट्सअपला ती चॅटिंग करून धमक्या देऊन राहिली आहे. पण एवढं जर कायदा आणि सुव्यवस्थेची धज्जे उडवायला लागले तर करतंय काय आपलं पण. हे करा, तुम्ही नोट करा, त्यांची हे करा, त्याची हेवी फाईल बनवा. एक नाही तिच्यावर एकशे अकरा गुन्हे दाखल झाले पाहिजे. हां, ती काही अडचण असेल तर मला सांगा. ते शेतकरी मला येऊन सांगतायत की ताई आमचा एकच गुन्हा दाखल झालाय फक्त. शेतकरी आहेत एकशे अकरा, अमाऊंट मोठी आहे ना, किती अमाऊंट? सात कोटी. सात कोटीला एकच गुन्हा दाखल करा. त्याच्यामध्ये हे करा, मला पुढे याचा फॉलोअप घ्यायला जायचं आहे, त्याच्यामुळे मला पण ते एक हेवी नोट बनवायला लागेल. नाही तर काय होईल, एक गुन्हा दाखल आहे फक्त असंच, मग एक साधारण आपला पण अंदाज येतो साहेब. बघा आपल्याला ती हे करायला लागेल, केस हिस्ट्री पण तेवढी स्ट्रॉंग करावी लागेल. आणि विषय शेतकऱ्यांचा आहे ना, ते बिचारे सहा महिन्यापासून त्रस्त झालेले, त्यांचं आता असं झालंय, ते म्हणतात डिपार्टमेंट पण सहयोग करत नाही आम्हाला.
Ravindra Aher, star Maharashtra news, Nashik.